मस्त मस्त फोटोशूट चालू मागे बघा आता. चला. नमस्कार मित्रांनो, मित्राच्या मैत्रिणी, तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे स्पेशल ब्लॉग या चॅनलवरती. तर अशा तऱ्हेने आपण एक भव्य ठिकाणी चाललेलो आहे, जे जे ठिकाण आहे हासेगाववाडी. पानचिंचोली पासून कमीत कमी चार ते पाच किलोमीटर अंतरावरती पानचिंचोली हे ठिकाण आहे. हे ठिकाण या ठिकाणी श्री दत्त यांची यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरली जाते आणि भाविक भक्त लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित असतात. तर ते आपण बघण्यासाठी जात आहोत आणि अशा तऱ्हेने तुम्हाला दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित दाखवण्यात येईल. तरी तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर चला बघू, भेटू पुढल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आपण यात्रेमध्ये आलेलो आहे. मम्मी, मी यात्रेला आलो गे. मी अशा तऱ्हेने यात्रेमध्ये आलेलो आहे आणि दर्शनाकडे जाणार आहे. तरी अशा तऱ्हेने पाठीमागं भयानक खतरनाक खतरनाक भयंकर भांडण लागलं आहे आणि अशा तऱ्हेने आम्ही भांडणं बघून आलोय, पुढे चाललेलो आहे, समोर चाललेलो आहे. अशा तऱ्हेने आम्ही दर्शनाकडे जातो. अशा तऱ्हेने आमचे अशा तऱ्हेने आमच्या गावचे मित्र आले आणि आम्ही त्याला भेट घेतलेली आहे. अशा तऱ्हेने चालू आहे. हे बघू शकता तुम्ही यात्रेचा पूर्ण. आम्ही अशा तऱ्हेने आमच्या गावाच्या मित्रांना भेटलेला इथं. अशा तऱ्हेने आम्ही यात्रेमध्ये आलेलो आहे आणि आमच्या आमच्या गावात पोरगे भेटलेला आहे कुठं तर चुकून. आणि अशा तऱ्हेने जातो होतो आम्ही यात्रे. ते आमच्या गावचे सावकार आम्हाला इथं भेटलेले आहेत, आमची भेट घेतलेले आहेत. तरी आम्ही आता चाललोय दर्शनाकडे. तर दर्शनाकडे जाऊन भेटू. चला बघू मस्त मस्त, चला या. अशा तऱ्हेने आम्ही दर्शनाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे मंदिर वगैरे आहे. चला दर्शन करून घेऊ. चला.
आपलं दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे, तरी आपण थोडं आता फिरून घेऊ. तरी मित्रांनो तुम्हाला मी वाघाची मुंडी वगैरे दाखवणार आहे. तरी वाघाची मुंडी वगैरे तुम्ही बघू शकता, या गुफेमध्ये इकडे वाघाची मुंडी वगैरे आहे. तर तुम्हाला वाघाची मुंडी वगैरे दाखवतो. श्री दत्त देवस्थान हासेगाववाडी या ठिकाणी वाघाची मुंडी आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. तर या आतमध्ये वाघाची मुंडी वगैरे आहे, तर चला बघून घेऊ आपण. हे दादा डायरेक्ट तोंडात घालणार का पेढा खाते माहिती दादा नाही ना पेढा चालले. वाघाची मुंडी दाखवल्यानंतर तो तिथं लाईटच गेली, काय करावं सांगत आहे मला. वाघाची मुंडी दाखवलेली आहे, तर आता तुम्हाला दाखवतो मी फिरायचो. चला छटाकभर फिरलो तर पाय दुखले, एक किलो फिरल्यास तर काय होईल माझं सांगा. अहो काही पोरग माझ्या मागं फिरणार झाले बघायला सांगा काय तर फिरणार झाले ना काय नाही, तर आता तर फिरत सुरुवात झाले माझी. तो त्याला सांगून सांगून वैताग आला मला. इथं भाविक भक्ती भाविक भक्त लाखानो लाखानो करोडो आले, तर त्याला तिकडं झाले, त्याला फिरत कटा आला. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांची गर्दी दिसून आली. आणि महत्त्वाचं सांगायचं झाले म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोकांनी भरून भरभरून श्री दत्त जयंती हासेगाववाडी पानचिंचोलीपासून कमीत कमी चार ते पाच किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी कुस्तीच्या स्पर्धा पार पडत आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. आणि भरपूर मस्त वाटलं, मस्त मस्त सगळं शेत शिवार वगैरे सगळं आणि लोकांची भरपूर गर्दी या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. चिंचोलीचे नमुने हो का हो का हो का हो का हो का हीच मध्ये बघा तिथं हो का हो का इकडे गेले हो का हो का हीच बघा नमुने हो का बाई हो का ही का तर म्हणाले बघा, ह्याचं का तर म्हणणं आहे बघा, ऐका तुम्ही. हा म्हण म्हणे भेटले होते पाहुणे आमचे सरपंच कुठे गेले? आमच्या गावचे प्रमुख भावी सरपंच भेटले होते आम्हाला इथं.
अमित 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 देशमुख.
का ना अमित हा
अमित पवार.
इथं लय दिवसानंतर भेट झाली आहे जिगरी मित्राची, बघू शकता तुम्ही. हा बघा, तुम्हाला टीव्हीवरती यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे गुफा. तुम्ही टीव्हीवरती आला आणि गुफेमध्ये झाला नाही तर काहीच उपयोग नाही. थांबा, मी तुम्हाला गुफा दाखवतो. तुम्ही बघू शकता एवढे पोरं बघण्यासाठी चालल्यात गुफा. अशा तऱ्हेने आम्ही गुफा बघण्यासाठी आलेलो आहे आणि गुफेचा पार सत्या आणि नाश झालेला आहे. तुम्ही बघू शकता गुफेचं तोंड बी बुजले आणि सगळं पाठीमागाला पण बुजले. हे बघू शकता तुम्ही, हे गुफा सगळे झाले. आणि आमचे सावकार आले आहेत आमच्या मागमाग. सावकारला आमच्या नाद वेगळाच. हे बघू शकता तुम्ही गुफा कशी झाली. तरी पण तुम्हाला मधलं दाखवतो कसं झालंय. पार सत्यानाश झालाय. मांजर म्हणजे मांजराचा आवाज आहे. थांबा, हे बघा तुम्ही गुफा बघू शकता.
शकता. तीन तेरा नऊ अठरा सात बारा असं झालेलं आहे गुफेचं सगळं. बाबा पडेल बिडला अंगावर, चला बाहेर.
पहिली तर मांजराचा टोळी राहत होती, पण ते मांजराची टोळी लय थंडी वाजली म्हणून गायब झाली. आता मांजर नाही, आता उंदर राहते त्याच्यामध्ये रात्रीच्या टायमिंगला. तर अशा तऱ्हेने आपण गुफा बघण्यात आलेलो आहे. आता बाजारामध्ये जाऊ शॉपिंग करण्यासाठी. आ जाओ कभी अशा गावाची टीम पे. अशा तऱ्हेने आपल्याला गंध लावलेला आहे. पण आता थोडीशी शॉपिंग करून थोडंसं पोटाची पूजा करणार आहोत. तरी आपण चाललेलो आहोत पेटची पूजा करण्यासाठी. तरी अशा तऱ्हेने मस्त मस्त फोटोशूट चालले मागे बघा का. हा चला चला पुढे बघून जा. रुक्माई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
तर आमचे बळीराम माळी यांचे ज्येष्ठ बंधू इथं आम्हाला भेटले यात्रेमध्ये. नमस्कार. आणि आमच्या गावचे काय नाव होतं तुझं? पवन बंडकर. पवन काय पवन बनगर भेटलेत. आणि काय नाव? दत्तादेवी. दत्तादेवी भेटलेत. तरी बरं वाटलं भेटून. चला.
तर माझ्या पाठीमागे कुस्त्या वगैरे चालू आहेत, तुम्ही बघा. फिरून फिरून दमाला म्हणून बजा खाण्यासाठी आलो. बजा तर मस्त लागणार झालाय, पीठच लागाले. खाऊन घेतो कस तर.
चूड़ी कंगन लेके आना, सारी दुनिया लेके जाना. अशा तऱ्हेने टॅटो काढत चालू आहे. सॉरी सॉरी सॉरी. अशा तऱ्हेने टॅटो काढण्यात चालू आहे.
बनवा हो.
वाऱ्यावर उड. तर मित्रांनो, दर्शन वगैरे सगळं व्यवस्थितरित्या पार झालेलं आहे आणि अशा तऱ्हेने आम्ही घराकडे जात आहोत. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, बाय.